तीळ देते सोलून, पेरू देते चिरून, नामदेवच्या नावानं कुंकू लेते करून.
ए, कोणत्या तुझं काय काम आहे?
तर बघा काय काय आणलंय. हे टावेल टोपी, ह्यात जिलेबी, ह्यात पॅन्ट पीस, शर्ट पीस आणि साडी. इकडे केळे आणले ते, हे काय नारळ आणि दही वगैरे आणले. आता ते घ्यायचं आहे डब्यात भरून सगळं. आणि हळदी कुंकू राहिलं, आता ही बांधते मी. आणि कशी आहे साडी ही बघा. नंतर मला काही दाखवणं जमणार नव्हतं, म्हणून साठी आत्ताच ब्लॉग घेतलाय. सकाळ जायचं आहे मला लवकर, तर आता ही बांधते मी. जिलेबीचा वास यायला लागलाय लय. तांदूळ ही काय ग मम्मी, खोबरं ही. बांधू का? बांधू. हां, कुठं आहे ते? इकडे गेल्यानंतर ना सोडाच्या टायमिंगला आता ब्लॉग घेते. आता थांबवते कारण फोनमध्ये चार्जिंग नाही, थोडंसं फोन चार्जिंग लावते आणि मग घेते.
तर ती बुत्ती आणली होती, ते घेऊन निघालो होतं. जे काय टाकायचं होतं टाकलं, ताट वगैरे पण टाकायचं होतं तर ते टाकून घेतलं. मला काही आवरत नव्हतं तर भावाकडे दिली होती मी आणि तो घेऊन निघाला होता. आणि मला पण पोशाख करायचा असतो मम्मीने यांनी, तर तो पोशाख घरीच राहिला होता, तर ती मी घेऊन निघाली होती. आणि बायका पण जमल्या होत्या, मम्मीचं फोनावर फोन यायला लागलं होतं, ये लवकर ये लवकर. तसं काही लांब नाही आहे घरापासून, 5 मिनटं पण यायला लागत नाही ती या. तर इथं बघा आल्या होत्या सगळ्या आणि मम्मी जे दही भात विस्कटायचं असतं बाजूनं ती घेत होती करून. मीच विस्कटायचं असतं, पण मी मम्मीला म्हणत होते की तू विस्कट म्हणून, पण सगळे म्हटले नाही तू आणलेस तर तूच करायचं असतं. तर तुमच्या तिकडं अशी पद्धत आहे का नक्कीच कमेंट करून सांगा, आमच्या इकडं असते. तर आलं अर्ध्यापर्यंत पाया भरून घेतलं, तर कसं टाकू मला काही समजत नव्हतं, तर मी पूर्ण बाजूलाच टाकून घेतलं, म्हणजे थोडं पण ठेवलं नव्हतं. पूर्ण जेवढ्या घराचं आहे ना चौरस बिवरस काय म्हणते तेवढ्या सगळ्याला टाकून घेतलं. तर सोनूचं बघा कसं चाललं आहे इकडे, तिला खुश असते इकडे आलं का. तर इथं सगळ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला नको घेऊ, कारण ते कामावरनं आले होती सगळी, तर सगळ्यांचा हाय असा अवतार होता, म्हणून मी त्यांना ते कम्फर्टेबल नव्हते त्यात. कारण इरेवारी जर लग्न वगैरे असतं ना ते हौसानं म्हणतात घ्या आम्हाला, आमचा व्हिडिओ काढ, आमचा फोटो काढ. पण आता ते कामावरून आल्यामुळे त्यांचे कपडे वगैरे व्यवस्थित नव्हते, म्हणून त्यांनी म्हटलं की नको. तर मी पण नाही घेतलं, जास्त फोर्स नाही केला, त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही तर म्हटलं कशाला. तर मी मम्मीने दहीभात दिला होता, ते सगळ्या बाजूने कुटून घेतला आणि ते चाललं होतं आता भोवती सोडायचं. तरी माझी आजी वडिलांची मम्मी ती पूर्ण थकलेली आहे आता, तिला व्यवस्थित दिसत बिसत नाही आहे, तरी पण आली होती आणि तिला सांगितलं होतं पहिल्यांदा हळदी कुंकू लावायला. पहिले जे माझे ब्लॉग बघितले त्यांनी बघितलं असेल, मी दाखवलं होतं एका ब्लॉगमध्ये.
आणि ही राखड कलर साडी घातली ती माझ्या आत्या आहे, चुलत सख्खी चुलत आत्या तिकडं आहे. ती दोन्ही माझ्या चुलत्या आहेत, त्या इकडच्या आहेत त्या माम्या आहेत त्या घरामागच्या. अजून माझी मोठी चुलती छोटी चुलती हे यायचे बाकी होतं, ती रानात गेले होते आणि मोठी चुलती माझी घरात होती, त्या बघा ती आली. आमचा परिवार खूप मोठा आहे बरं का, म्हणजे 7 जण चुलता आहेत माझे पप्पा धरून, म्हणजे 6 जण आहेत. एवढं मोठं कुटुंब आहे आमचं. ना हा माझा छोट्या चुलतीचा मुलगा आहे जो की सोनूचा मामा, तिचा मामा केवढा आहे बघा. आणि अजून एक मामा आहे, तो काही नाही आले, म्हणजे थोडंसं हे आहे त्यामुळे ते नाही ते आले. तर तो तर सोनूपेक्षा थोडा 3 वर्षाने मोठा असेल फक्त, म्हणजे तो आता काय म्हणतात पहिलीला असेल, पहिली दुसरीला, तर एवढंच आहे तो. आणि त्याच्यासोबतच त्याचं छान जमायचं, पण ते आता येत नाही येत. सगळ्यांचं चाललं होतं हळदी कुंकू लावायचं, तर मी पण हळदी कुंकू लावून घेतलं. आणि मी साडी काढली होती, कारण ना ती मी लई जाड साडी नेसून आलेली, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, लग्नात घालते तसली साडी घातलेली. कारण म्हटलं होतं की लवकर कार्यक्रम होईल, पण कोणी घरी नव्हतं, त्यामुळं हा टायमिंग झाला आणि त्यामुळं आम्हाला पण थांबावं लागलं, नाही तर आम्ही जाणार होतो लगेच. मग म्हटलं नको, एकतर कपडे लगेच खराब होते. ते चाललं होतं बुत्ती सोडायची आणि मी
उद्या बने बने मागे चाललं.
शेवग्याची शेंग वाऱ्याचा झटका.
जुनं आहे ते नवीन घ्या.
चंद्रकांतचं नाव घेते मायाच्या नाका. काय माया? सोडा kajal ताई.
सोडा घेता आता. नाही सोडा.
सोडलं सोडा.
ए नाणे सोड.
सोडते kajal वहिनी. सोडा की.
घाटात सोडते ना.
नाव घ्या.
दोन बांधले ते मी.
जन्म दिला मात्याने, पालन केले पित्याने, संदीपरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. दुसरी सोडा कोणी बी आता.
ए मॅडम सोडा.
नाणे नाणे ए नाणे ये चल, तुझ्यासाठीच आहे म्हणून तर मारले त्या.
सोडा की सोडा काय.
घ्या नाणे, नाणे घे ना. चांगलं घ्यायला नाणेला.
माझ्या ध्यानात नाव येत नाही ते.
ती घ्या रात्रीच.
नाव
एखाद्यानं बटाक सोडलं.
जवळ घ्या तिथं.
तीळ देते सोलून, पेरू देते चिरून, नामदेवच्या नावानं कुंकू लेते करून.
ए, कोणत्या तुझं काय काम आहे?
हम्म. ए पडशील.
काढ. कुठे गेली?
काढ की, काढ काढ.
ती टावेल टोपी साडी ती मम्मीला.
गारवा नाही, गारवा होत नाही.
हम्म.
त्यांच्याकडे दे.
मागे जरा.
या घ्या ना तुम्ही बी टावेल टोपी करा. पाहुणा आलं नाही.
नाही जाग दाजीना बोलव म्हणून बोलवलंय तिकडं.
तुझ्या मम्मीला साडी आहे तुझ्या.
घे की सरक माग.
ए, या की.
तोपर्यंत बस मम्मी देते.
हे दे पप्पाला तुमच्या बी दोघांना.
नाही, दोघं संग दे.
दोघांनी संगत द्यायचं.
अहो ते टावेल टोपी तुम्हाला करायला.
गणूला बोलवलं पोशाख घ्यायला या की घरात इथं.
डबल.
जायफळ वटीत लवंगा मुठीत, रामचंद्र चव्हाणाचं नाव घेत सवासणीच्या बैठकीत.
<laughs>
माझ्या आजीनं वगैरे पण नाव घेतलं, तुम्ही बघितलं असेल. आणि ते चाललं होतं तर भावाचं लग्न नाही झालं, त्यामुळं सगळे बोलले की असं काही नाही आहे, घरात कोणाला पण पोशाख दिला तर चालतो. तर मग मम्मी पप्पाला द्यायचं ठरवलं. तर हे बघा माझं पप्पा इथं आणि तिकडची मम्मी आहे. मम्मीला तर तुम्ही बघितले, तर पप्पांनाच बघितलं नव्हतं. तर हे आले नव्हते तर ह्यांना बोलवून आणायला सांगितलं आणि म्हटलं चला देऊया. भावालाच द्यायचा होता, पण ते म्हटले की नको, कारण त्याला पण कपडे घ्यायचे होते. आम्ही पोशाख आणलं होतं त्याला पण आणि मम्मी पप्पांना पण. ते म्हटले भावाला ह्याला घे, घरा पूजाच्या वेळेस घे, आता मम्मी पप्पांना दे. तेव्हा पण ह्या दोघांना पण आणावं लागणार आणि त्यांना पण आणावं लागणार. तर असं म्हणलं कोणाला तरी द्यायचं आहे तर टाका देऊन. तर ते चाललं होतं ते मानपान देणं सगळ्यांचं. आणि मला वाटत होतं की मी खरं साडी घालायला पाहिजे होती, पण असं पूजेच्या वेळेस तर <laughs> छानच असणार आहे. आता काही एवढं हे नव्हतं. आणि आम्ही कपडे आणले नव्हते, पॅन्ट पीस शर्ट पीस आणला होता. कपडे पप्पा शिवतील तेव्हा आणि म्हणजे पूजेच्या आधी पण आम्ही कपडे शिवायला देणार आहे, म्हणजे त्यांना घालायला होईल. तर मम्मीने पण आम्हाला पोशाख केला होता, कारण ती पद्धत असते माघारी करायची, त्यामुळं. तर तो फोटो काढायलाच कोणी येत नव्हतं. त्याला बोलवलं तर तो म्हटला की त्याला वाटलं की त्याचा फोटो काढायचा, म्हटला मी नाही येत, तुमचं तुम्ही काढा. पण काढला आमच्याच फोनमध्ये आणि चुलत्यांनी वगैरे पण काढलं. हे खूप आनंदाचा क्षण असतं. तर मी आणलेली साडी खरंच खूप छान होती, मला वाटलं नव्हतं, पण घातल्यानंतर इतकी सुंदर दिसत होती ना.
बाय हाय बाय, कशी आहे तू?
मम्मीला मी लगेच घालायला लावली, फोटो वगैरे काढलं. तर तुम्ही थंबनेलला पण बघितलं असेल आणि पुढे पण बघा. आणि मी पण घातलेली, पण मी काय फोटो वगैरे काढलं नव्हतं, असंच होतं, दिसत होती. आणि कलर पण छान आणला होता. माझ्या असं होतं की अबोली कलर आणायचा, पण नंतर लक्षात आलं की नको, अशा कार्यक्रमाला हिरवाच कलर किंवा पोपटी कलर नेतात, त्यामुळं मी हा आणलं. आणि मी सगळ्या गोष्टी आणल्या होत्या, सगळ्या म्हणजे छोटे छोटे तांदूळ वगैरे ते सगळं आणलं होतं. परत उगाच नाव ठेवायला नको, काही नको, त्यामुळं. तर कसा झाला कार्यक्रम सांगा नक्कीच. आणि काय म्हणते तर तिथं आलं ना व्हिडिओ शूट करायला भरपूर भेटते ती माणसं. कोणी नाही भेटलं तर माझ्या छोट्या चुलत्याची मुलगी आहे ना, ती तर भेटते. तुम्ही बघितलं असेल ती दोन शेंडे घातलेली, ती तर भेटतेच आणि छान प्रकारे करते, कारण तिला मी सगळं शिकवलेलं आहे. तर ते चाललं होतं बुत्ती वाटायचं, तर मी वाटत होते.
बाळा बाळा पडशील. या की.
म्हणलं आपलं मी म्हणलं कामालाच माणसं आहे. नाही ते म्हणतात नाही.
नाही, आज ते पाणी बसायसाठी न पायाड नव्हती त्यांच्याकडे, त्यांची गुतली ती पायाड म्हणून आजच्या दिवस म्हणलं बंद राहू द्या, उद्या करू म्हणले.
हं. हं. हं.
मग ह्यांना सुट्टी आहे, येते मग मम्मी म्हणलं ये.
सगळ्यात लेट.
आपलं ही तरी कवा तरी होयाच
हो, मग तवा तरी येऊन जायचं.
थांब थांब, कुणाला तर तुला.
मी नाही.
आम्हाला बी न्यायचं आहे की आमच्या भावाचं बी चाललंय का.
होय.
ते म्हणते ते आपण साऱ्या संगत जा.
हे का आपलं परंपरा पद्धत असली.
हा धर.
तर इथं माझी अजून एक चुलती राहिली होती, ती पण आली होती, कारण ती रानात गेली त्यामुळे तिला उशीर झाला. आली, हळदी कुंकू वगैरे लावला तिनं. राहिले होते ते सगळ्यांच्या घरी नेऊन वाटायचं होतं आणि जे येईल तसं वाटत होतं तशी मम्मी असं काही ठेवलं नव्हतं घरातमध्ये.
मांजर पण खात या.
डॅमेज पॅन्ट घ्यायची मला.
घेतो म्हणलं तर बाबा, डॅमेज डॅमेज करू नका बरं की खा.
कसली रे माहिती?
अरे घे तर.
जिलेबी घे की.
अरे क्या घे आता रे, घे धर. आता काय करा, अरे धर तर.
पाच वाटला माझा तुम्ही. असं ते देवाच खाल्ल्यावर काय नसतं.
हो. तर मी दरवाजे खिडक्या बघितल्या नव्हत्या, तर आता चालले बघायला. इकडं ठेवलंय मंदिरात, तर म्हटलं बघून येते अंधारात.